पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर 20मध्ये सुरक्षा भिंत कोसळल्याने मोठी दुर्घटना घडली. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. नवी मुंबईतील ऐरोली सेक्टर 20मधील एका निवासी सोसायटीमध्ये गुरुवारी पहाटे एक मोठा अपघात झाला. सोसायटीची सुरक्षा भिंत अचानक कोसळली. त्यामुळे जवळच उभ्या असलेल्या चार दुचाकी, बाईक आणि स्कूटर थेट खड्ड्यात पडल्या. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. प्राथमिक माहितीनुसार सोसायटीच्या शेजारी बांधकाम सुरू होते. या बांधकामामुळे जमीन कमकुवत झाली आणि सुरक्षा भिंत कोसळली. घटनेच्या वेळी जवळपास कोणीही उपस्थित नव्हते. त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेनंतर परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक रहिवाशांनी बांधकाम व्यावसायिकावर निष्काळजीपणाचा आरोप करत प्रशासनाकडून कठोर कारवाईची मागणी केली आहे.